ठाकरे बंधू एकत्र आल्यास शिवसेना मजबूत होईल असा विश्वास माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्याचं समजतात मोठी खळबळ माजलेली आहे आणि बऱ्याच जणांना ते दुःख झालेलं आहे आणि त्याने प्रतिक्रिया देत असतात. 1966 साली माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन केली आणि त्यापासून शिवसेनेनं तो मराठी विषय कधी सोडलेलाच नाही. परंतु मधल्या काळात मराठी माणसावर अन्याय होत होता, काही पक्ष बाजूला गेले, परंतु त्यांनी मराठी माणसाच्या बाबत कधी जो विषय धरून ठेवला नाही. पण आता एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे की बाळासाहेबांचं स्वप्न पुन्हा एकदा साकार होत आहे. मराठी माणसाच्या याच्यासाठी माननीय उद्धवजी साहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आल्याने निश्चित महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा फरक पडेल. कारण विरोधकांना जी आहे, जर दोघेजण एकत्र आले आणि शिवसैनिकांचं आणि लोकांचं मत आहे की दोघे बंधू एकत्र येणं गरजेचं आहे आणि म्हणून अशा प्रकारचं एक चांगलं वातावरण ही शिवसेना आणखी भक्कमपणे उभी राहणार. कुठेही शिवसेनेची पडझड नाही. किती जरी गेले तरी त्या ठिकाणी 5 गेले तर 10 लोक, 10 शिवसैनिक आम्ही तयार करतो, अशी शिवसेनेची बांधणी असल्यामुळे आणि बाळासाहेबांची जडणघडण असल्याने अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे आणि त्याची पडझड याचे प्रतिसाद या जिल्ह्यामध्ये सुद्धा होईल, या तालुक्यामध्ये सुद्धा होईल. तालुक्यात आता या घटनेनं मोठ्या जोशात स्वागत या घटनेचं केलं जाणार आहे आणि त्या शिवसैनिकामध्ये चैतन्य निर्माण झालं आहे आणि पुन्हा एकदा या मालवण कुडाळ विधानसभामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी शिवसैनिक सज्ज झालेला आहे आणि त्यासाठी प्रयत्नाला लागलेले आहे आणि निश्चितच आपल्याला या ठिकाणी फरक आपल्याला दिसून येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.